चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आणि कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आजचं लेक्चर भूगोलाचं आहे, महाराष्ट्राचा भूगोल, ज्यावर खूप जास्त प्रश्न कंबाईन प्रीला विचारले जातात आणि सगळ्यात महत्वाचं यावरचे प्रश्न असे असतात की जिथे तुमचे मार्क्स जात नाही. म्हणजे तुम्हाला एक विशिष्ट असे टॉपिक्स आहेत, तेवढे जर तुम्ही केले तर भूगोलाचे हे हक्काचे मार्क आहे. म्हणजे मी तरी म्हणतो की जी जी एस जे आहे, जनरल जे काही स्टडी आहे ना कंबाईनचा, combine group B, group C आणि राज्यसेवा या तिन्ही ठिकाणी भूगोला इतका हमीचा विषयच नाही. कमी वेळेमध्ये खूप जास्त चांगला स्कोअर तुमचा भूगोलाचा येऊ शकतो आणि यस, मला वाटतं तुम्ही तो आणणार आहात, सगळेजण तयारी करणार आहात. आणि भूगोल हा आपला बऱ्यापैकी एक आवडीचा विषय असतो. मला असं वाटत नाही कोणाला तो विषय फार अवघड वाटत असेल. ओके, सोपा विषय आहे आणि आपल्याला सोप्या पद्धतीने तो बघायचा आहे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटपट पटपट लाईक करा, शेअर करा. बघा, कंबाईनची जाहिरात येईल, पण जाहिरात येण्याची वाट बघत बसू नका. आमचा अभ्यास जाहिरात येईपर्यंत झालेला असला पाहिजे या मताचा मी आहे. अठरा नंबरचं हे सेशन तुमच्या समोर आहे. बी पब्लिकेशनचं पुस्तक आपल्याकडे आहे. या पुस्तकाचं शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे. एमपीएससी कंबाईन दोन हजार अकरा ते तेवीस, तेहतीस प्रश्नपत्रिका आणि चोवीसशे प्रश्नांचं विश्लेषण आहे. लेखन परवेज नदाफ आणि संपादक अजित कुमार आहेत. बी पब्लिकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. बघा, महाराष्ट्राचा हा नकाशा आहे. या नकाशावर मुख्यत्वे प्रश्न वाहतूक, दळणवळण आणि पर्यटन, थोडे वेगळे टॉपिक आहे, थोडेसे करंटशी रिलेटेड टॉपिक आहे, आपण ते बघणार आहोत. कसे प्रश्न येतात ते आपल्याला बघायचे. आणि आता इथून पुढे दोन हजार चोवीस पंचवीसच्या याच्यात कशा पद्धतीचे प्रश्न येतील तेही आपल्याला बघायचं आहे. कोकण रेल्वे मार्ग जो आहे याच्यावरचा सर्वात लांब बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? बघा, प्रश्न भारी आहे. कोकण रेल्वे मार्गावरचा बोगदा, आणि हा अनेक वेळा आलेला, अनेक ठिकाणी आलेला हा बोगदा आहे. कोकण रेल्वेची एकूण लांबी ही सातशे साठ किलोमीटर आहे. मुंबईपासून मंगळुरू पर्यंत, रोहा ते ठोकूर कर्नाटक या ठिकाणी सातशे अडतीस किमीचा हा रस्ता तुम्ही बघतायत. महाराष्ट्रामध्ये हा तीनशे ब्याऐंशी किलोमीटर एवढा महाराष्ट्रामध्ये आहे. कर्नाटकमध्ये सातशे अडतीस किमी आहे. पुढे करबुडे रत्नागिरी या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर साडेसहा किलोमीटरचा सर्वात लांब बोगदा. आणि सर्वात उंच पूल तुम्हाला विचारला तर पानवळ, शतावरी शरावती नदीवरचा पासष्ट मीटर. आता शरावती नदीवर आणखी एक गोष्ट प्रसिद्ध आहे, कोणती? भारताचा भूगोल अभ्यासताना आम्हाला त्या शरावती नदीचा उल्लेख आलेला असतो. कुठे आहे बरं ही शरावती नदी? प्रश्न भारी, उत्तर पाहिजे मला. आता हा जो कोकण रेल्वे मार्ग आहे कोणकोणत्या राज्यातून जातो, कोणत्या राज्याने किती टक्के भाग व्यापलेला आहे बघा. महाराष्ट्र बावीस टक्के, गोवा सहा टक्के, कर्नाटक पंधरा टक्के, केरळ सहा टक्के. केंद्र सरकारचा या ठिकाणी आता इथे एक मुद्दा आहे की केंद्र सरकारचा एकावन्न टक्के भाग भांडवल याच्यामध्ये आहे. तो एकावन्न टक्के म्हणजे भाग भांडवल, तो मुद्दा वेगळा आहे. आणि मग कुठून किती किलोमीटर महाराष्ट्रातून ते सॉरी वरती कर्नाटकचं ते चुकीचा उल्लेख झाला माझा, सातशे नाही दोनशे बावन्न किमी कर्नाटकमधून आहे, गोव्यातून एकशे सहा किमी हा आहे, केरळमधून थोडासा आहे, लहान मोठे फुलं आहे, महाराष्ट्रामध्ये चौतीस स्थानक आहे. बघा इथे रायगडमधला हे रोहा, कोलाड, इंदापूर, मानगाव, विरा, गोरेगाव रोड, सफवामने, करंजाळी, विन्हेरे हे रायगडमध्ये ठिकाण आहे. रेल्वे स्थानक तुम्ही जेव्हा कोकण रेल्वेने किती जण गेले याच्या आधी प्रवास केलाय? कोकणातल्या विद्यार्थ्यांनी तर केलाच असेल, इतरांनी केला असला पाहिजे कधीतरी. मी नाही केला अजून, मला जायचंय. रत्नागिरीमधलं बघा हे खेड सारखं ठिकाण असेल, चिपळूण एक महत्वाचं आहे रत्नागिरीमधलं मोठं आहे, कामठे, सावर्डे, आरवली रोड, संगमेश्वर, उपरी थोके रत्नागिरी आहे, राजापूर रोड हे ठिकाण आहे. सिंधुदुर्गमधलं हे वैभववाडी, कणकवली हे मोठाली आहे, कुडाळ हे तर तालुक्याचे ठिकाण आहे. तिथले काही आपण बघतोय की त्या ठिकाणी तुम्हाला रेल्वे स्थानकं दिसतील. आता अंतर या ठिकाणी कमी होतंय. एन एच सतरा म्हणजेच एन एच सहासष्ट आपण ज्याला आता नवीन क्रमांक आहे मुंबई पणजी, याला हा समांतर आहे, म्हणजे जसं महामार्ग चाललाय ना त्याच्या शेजारूनच हा रेल्वे मार्ग सुद्धा चाललेला आहे, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता कोकण रेल्वे प्रकल्पासाठी रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना केव्हा झाली? आता थोडेसे दोन हजार बारा तेराच्या दरम्यान हे प्रश्न जास्त आले होते. आता थोडंसं तुम्हाला समृद्धी महामार्गावर प्रश्न येतील, इतर सुवर्ण चतुष्कोणवर प्रश्न येतील, सध्या त्यावर तुम्हाला जरा फोकस करावा लागेल. ओके, आता हे कधी स्थापन झालं? एकोणवीस जुलै एकोणीसशे नव्वद. रेल्वे सुरू झाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला. अध्यक्ष होते ई श्रीधरन, मुख्यालय बेलापूर नवी मुंबईला होतं. आणि ई श्रीधरन हे नाव फार महत्वाचं आहे, गाजलेलं नाव आहे त्या काळातलं, फार महत्वाचं मोठं नाव ई श्रीधरन, लक्षात ठेवा. कोकण रेल्वेवर आणखी एक प्रश्न आला होता, सातशे अडतीस रोहा ते ठाकूर असं अंतर आपण बघतोय, काही ठिकाणी रोहा ते मंगळूर सातशे साठ बघतोय, प्रश्न कॅन्सल झाला होता. पुढे मुंबई पणजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती? आता याला आधी सतरा हे नाव होतं, आधी उत्तर सतरा दिलं होतं, मात्र आता नवीन महामार्गाचं नाव सहासष्ट आहे, तेही लक्षात ठेवा. आपण वाहतूक बघतोय ना, मग वाहतुकीमध्ये या गोष्टी येतील.
मुंबईपासून मंगलोर पर्यंतचा हा मार्ग आहे, पुढे कोचीपर्यंत जातोय. आता या मार्गावर हा जो मुंबई पणजी महामार्ग आहे याच्यावर कोणते ठिकाणं आहेत? तुम्हाला ठिकाणावर धुळे सोलापूरवरचे शहरं विचारले, काही वेळेस ते पुणे बंगळुरूवरचे शहरं विचारलेले आहेत. तुम्हाला ती शहरं लक्षात ठेवावे लागतील. पनवेल बघा, महाड, चिपळूण, हातखंबा, राजापूर, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, पणजी, मंगलोर. लांबी किती आहे महाराष्ट्रामध्ये? चारशे ब्याऐंशी किमी या महामार्गाची, त्याबद्दल बोलतोय आपण. पनवेल आणि गोव्याला जोडणारा महामार्ग तोच एन एच सतरा. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला देत चालायचे आहे, उत्तर द्यायचे आहेत. त्याचं आता नवीन नाव, नंबर किती झाला आहे तो तुम्हाला माहिती आहे. सोलापूर विजापूर हुबळी या महामार्गाला कोणता क्रमांक आहे? आता याच्यात नवीन आणि जुनी, नवीन आपल्याला माहिती आहे, विषम आणि सम, उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम, ते जे क्रमांक बदललेले आहेत ते माहीत असणं गरजेचे आहे बरं. म्हणजे प्रश्न येत आहेत आता त्यावर, आणि आता आता तेच जास्त महत्वाचं आहे. इथे जो सोलापूर विजापूर हुबळी हा राष्ट्रीय महामार्ग आहे नऊ तेरा सात आठ, किती क्रमांकाचा हा महामार्ग आहे असा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि मित्रांनो हा तेरा क्रमांकाचा महामार्ग आहे. आता हा जुना तेरा होता, पण सध्या याला बावन्न नंबरचं नाव आहे. सोलापूर हुबळी सहाशे एक्क्याण्णव एकूण लांबी आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त त्रेचाळीस आहे. सोलापूर विजापूर पुढे तो विस्फोट वस्फोट वगैरे म्हणतो आपण त्याला, सिमोगा मंगलोर, तसा तो जातोय किती. आणि आलेला आहे बरं प्रश्न, तुम्हाला महाराष्ट्रात तर फक्त त्रेचाळीस आहे, मग हा येतोय कसा? हम्म येतोय प्रश्न. आता मुंबई बंदरावरचा वाहतुकीचा ताण कमी करायचा आहे, त्यासाठी एक बंदर विकसित केलं, त्याचं नाव काय? कांडला, मार्मागोवा, हल्दिया, नावा सेवा. त्याला सध्या नाव काय झालेलं आहे? त्याचं सध्या नाव आहे J N P T, Jawaharlal Nehru port trust, Nhava Sheva. Mumbai बंदरावरचा ताण कमी करण्यासाठी तुम्हाला माहित असलं पाहिजे न्हावा शेवा. आता न्हावा शेवाबद्दल अनेक वेळा प्रश्न आले. कधी सुरू झाला? एकोणवीसशे एकोणनव्वद ला. प्रवासी वाहतूक होते का? नाही. मोठ्या कंटेनरची वाहतूक करणारं ही भारतातलं पहिलं बंदर आहे. संगणकीकृत बंदर आहे. जे आंतरराष्ट्रीय आपण व्यापार जो म्हणतो ना, त्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावणारं हे जे एन पी टी नावाचं बंदर आम्हाला लक्षात असलं पाहिजे. आणि अभ्यास कट्टा ॲप जे तुम्हाला कंबाईन पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. प्री आणि मेन्स दोन्हींचे कोर्सेस आहेत. आता प्रीची आपण स्वतंत्र फास्टॅग बॅच सुरू केली आहे. दोन महिने तीन महिन्याची बॅच आहे, तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकतात कंबाईन प्रीच्या या बॅचला. ओके, पुढे आपण जातोय.
महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ लेणी आहेत? बघा, अजिंठा वेरूळ लेणी असलेला जिल्हा पुणे, नगर, औरंगाबाद, लातूर. अजिंठा वेरूळच्या लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? आणि मला वाटतं कोणाचा चुकण्याचा विषय नाही, त्या जिल्ह्याचं नावही आता बदललंय, छत्रपती संभाजीनगर आपण त्या जिल्ह्याला म्हणतोय. आता बघा, नीट लक्षात घ्यायचंय, अजिंठा लेण्यांबद्दल नीट लक्षात घ्या. एकूण किती गुंफा मंदिर आहे? एकूण तीस गुंफा मंदिर आहे. किती जणांनी बघितले अजिंठा लेण्या? कोणाच्या जीवन चरित्रावर आधारित आहे? गौतम बुद्धांच्या. आणि या अभिजात चित्रकलेचा विकास हा चालुक्य काळामध्ये होतो हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. इसवी सन पूर्व दोनशे ते सहाशेच्या दरम्यान या लेण्या विकसित झाल्या असं म्हटल्या जातं. ओके, इसवी सन पूर्व म्हणजे जुना आहे. आता वेरूळ लेण्या थोडे नंतर आहे, सातव्या आणि बाराव्या शतकाच्या दरम्यान या कोरल्या, यामध्ये हिंदू, जैन, बौद्ध धर्मीय लेणी आहे. वेरूळ, अजिंठा आणि वेरूळमधला थोडा फरक. वेरूळमध्ये तेरा बौद्ध लेणे आहे, सतरा हिंदू लेणे आहे, पाच जैन धर्मीय लेणे आहेत आणि कैलास लेणी याच ठिकाणी आहे वेरूळला. म्हणजे आधी कळस आणि नंतर पाया, असं ते कैलास मंदिर कोरलेलं आहे. बघा जरा, गेले गेले कधी तर. आता एकोणवीसशे इथे पितळखोरा आहे, तेरा लेण्या या ठिकाणी कोरलेले आहे. सर्वात प्राचीन बुद्ध लेणी म्हणून आपण पितळखोराला ओळखतो. खरं म्हणजे ही लेणी आमच्या तालुक्यात आहे, पण मी अजून या लेणीला माझं जाणं झालेलं नाहीये. जाऊ कधीतरी, हं? जावं लागेल. एकोणवीसशे एक्केचाळीस ते एकोणवीसशे एकसष्ट वीस वर्षाची रस्ते बांधणी योजना स्वातंत्र्यापूर्वी ठरवण्यात आली. त्या योजनेचं नाव काय होतं? एक्केचाळीस ते एकसष्ट रस्ते बांधणी योजना काय नावाने ओळखली जाते? मला वाटतं सगळ्यांचं पाठी यातलं बरंचसं आपण शिकवलेलं आहे खूप सारं. याला नागपूर योजना म्हटलं गेलं. त्रेचाळीस ते त्रेसष्ट, एक्केचाळीस ते एकसष्ट असे त्या ठिकाणी थोडेफार बदल आपल्याला वाटतील, पण ते वीस वर्षाची योजना आहे. रस्त्याचे जाळे तयार करायचे, जवळपास पाच लाख बत्तीस हजार किमी रस्त्याचं टार्गेट या ठिकाणी होतं. पाच प्रकारचे रस्ते, एक तर राष्ट्रीय, राज्य, जिल्हा, इतर आणि ग्रामीण असे पाच प्रकारचे रस्ते या ठिकाणी टार्गेट केलेले होते की हे आम्हाला रस्ते बनवायचे. म्हणजे राष्ट्रीयपासून ते ग्रामीण भागापर्यंत हे सगळे रस्ते या योजनेमध्ये होते. पुढे जातोय आता, दोन वर्ष अगोदरच याची उद्दिष्ट पूर्ती होते म्हणून ते थोडं त्रेसष्ट एकसष्ट हा फरक त्या ठिकाणी आपण बघतो. आता मुंबई योजना जी आहे ती एकोणीसशे एकसष्ट एक्क्याऐंशी, हिचं उद्दिष्ट दहा लाख किमीचे, जवळपास साडे दहा लाख किमीचे रस्ते बनवायचं होतं. घनता बत्तीस किमी करायची होती आम्हाला. ओके, सोळाशे किमी द्रुतगती महामार्ग विकसित करणं या ठिकाणी याच्यात आहे कुठे, लखनौ योजना जी बघतोय आपण त्याच्यामध्ये आहे. मग त्यामध्ये रस्त्यांची घनता, सॉरी मुंबई योजनेमध्ये हा द्रुतगती महामार्गाचा कार्यक्रम आहे आणि ब्याऐंशी किमी नुसार ती घनता. आता लखनौ योजना जी आहे एक्क्याऐंशी ते दोन हजार एक मुख्य शहर जोडणारी पर्यावरणपूरक रस्ते बनवणारी ही योजना होती. चौथी विकास योजना दोन हजार एक ते एकवीस ची आहे. इथे द्रुतगती महामार्ग दहा हजार किमी, राज्य महामार्ग सोळा हजार किमी, राष्ट्रीय महामार्ग ऐंशी हजार किमी, सॉरी एक लाख साठ हजार, मी तेच म्हटलं राज्य महामार्ग एवढी कमी कसे, आणि जिल्हा महामार्ग तीन लाख वीस हजार किमी. हे टार्गेट्स आहे, टार्गेट लक्षात ठेवण्याची गरज नाही, पण कोणत्या कालावधीत कोणत्या, मुंबई योजना एकसष्ट ते एक्क्याऐंशी, लखनौ एक्क्याऐंशी ते दोन हजार एक, चौथी विकास योजना दोन हजार एक ते एकवीस. फक्त थोडंसं कालावधीकडे लक्ष दिलं तरी मला वाटतं बस झालं या ठिकाणी, कारण एवढं डिटेलमध्ये तुम्हाला गरज नाहीये लक्षात ठेवायची. ते आता लेटेस्ट तुम्ही जे आर्थिक पाहणी अहवाल आहे किंवा आता अर्थसंकल्प केंद्राचे राज्याचे या ठिकाणी आता नवीन टार्गेट्स भेटतील रस्ते बांधणी संदर्भातली, थोडेसे ते मुद्दे जर तुम्ही काढले तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. करंट थोडंसं जास्त करा. गरम पाण्याचे झरे रत्नागिरीत आहे. चार ऑप्शन आहे, चार पैकी तीन तुम्हाला माहित असले पाहिजे. गरम पाण्याचे झरे वज्रेश्वरी, राजवाडी, आसवली, उन्हेरे. बघा दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. रत्नागिरीमध्ये राजवाडी, आसवली, उन्हेरे हे रत्नागिरी जिल्ह्यामधले गरम पाण्याचे झरे आहेत. वज्रेश्वरी नाही, कुठे वज्रेश्वरी? गरम पाण्याच्या झऱ्यावर महाराष्ट्राच्या भूगोलात प्रश्न येतात. आवडीचा एक म्हणजे प्रश्न येतो असं म्हणू आपण. बघा राजवाडी किंवा राजापूर जळगाव मधलं, मग जळगावमध्ये चांगदेव आहे, आडावद आहे, हे उनपदेव सुनपदेव तर अनेक वेळा विचारले गेले. नाझरदेव हे देव देव देव, चांगदेव हे सगळ्यांमध्ये देव आहे, जळगावला देवच देव. आसावली किंवा आरवली म्हणतो आपण, रायगड मधलं आहे. आणि रायगड मधली उन्हेरे सुद्धा म्हणतो. या उन्हे उन्हेरेचे इथे मी मस्त आंघोळ केली, ते गरम पाणी आहे तिथे, लोक म्हणतात ते औषधी आहे, त्या ठिकाणी आंघोळ करायची सगळं. मग तुम्ही एकदा आंघोळ केली की सगळं त्वचारोग जातात असं म्हणतात, मला माहित नाही नक्की, पण त्याच्यात काही खनिज आहेत असं म्हणतात. आपण काही स्वतः त्याचं हे केलं नाही, आपण काही गोगागरकर नाहीये की आपण ते बुद्धिप्रामाण्यवाद की बघितलं त्याच्यावर प्रयोग वगैरे केले, तसं काही केलं नाही, पण आहे म्हणतात. कडेसव, वडवली हे सगळे रायगडमध्ये. उन्हवरे, तामाणे, गणेशपुरी, वज्रेश्वरी, अकलोली, सतीवली ठाण्यामधले, ठाणे पालघर तो पट्टा. त्याच्यानंतर तुरळ, फणसवणे नांदेड मधले उनकेश्वर तुम्ही लक्षात ठेवायचे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. नांदेडमधले हे उनकेश्वर, धुळ्यामधलं हे दारावीपूर, अमरावतीमधलं हे साल सालबर्डी, आता तिकडे कमी आहे विदर्भात वगैरे. यवतमाळमधलं हे कापेश्वर, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मी पुढे जातोय.
हा सॉरी हा इथे थोडा घोळ झाला माझा. हे रत्नागिरीमधले नाही, हे झरे हे रत्नागिरीमधले. राजवाडी, राजापूर, आसवली, उन्हवरे, तुरळ. हे उन्हवरे वेगळा आणि उन्हेरे वेगळा. हे उन्हेरे रायगडमधलं आहे आणि उन्हवरे रत्नागिरीमधलं आहे. हे तर उल्हास, मग ती उल्हास नावाची नदी सुद्धा तिकडे कोकणात आपण बघतो, तो एक विषय वेगळा आहे. जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तुम्ही जर मुंबईकडे गेले, तिकडे गेले तर तुम्हाला जोगेश्वरी लेणी बघायला जातात काही लोक, बरोबर ना? अकरा नंबरचा प्रश्न आहे आणि मला वाटतं मी उत्तर देऊन टाकलं. कुठे? कोल्हापूर, अमरावती, औरंगाबाद, मुंबई उपनगर. जोगेश्वरी गेलाय कोणी? पाहिली आहे? एलिफंटा गुफा पाहिली कोणी? जोगेश्वरी मुंबई उपनगर म्हणजे मुंबईपासून सगळ्यात जवळ या ठिकाणी जर काय असेल तर जोगेश्वरी आहे. मग या ठिकाणी कान्हेरी आहे, मंडपेश्वरी आहे. बघा रायगडमध्ये घारापुरी, हे घारापुरी एलिफंटा या जवळजवळच्या रायगडमधली ही एलिफंटा महत्वाची आहे. नाशिकमधली पांडवलेणी मी गेलो इथे सुद्धा, नाशिकला राहायचो आम्ही तेव्हा. मांगीतुंगी आहे, म्हसरूळ आहे. पुण्यामधली कार्ले, भाजे, भेडसा, शेलारवाडी, कोंढाणा, लेण्यांद्री. लेण्यांद्री पाहिली मी, कोंढाणा पाहिलंय. तुम्ही याच्यातलं काही बघितलं असेल. कार्ले कार्ले भाजी राहिलं राव माझं, बघावं लागेल, लेण्या बघायची आपल्याला. आता उद्या मस्तपैकी माझं प्लॅन आहे सायकलिंग करायची, एक चाळीस दुनी ऐंशी किलोमीटर. उद्या चाळीस दुनी ऐंशी किलोमीटर सायकलिंग करायची. पहिल्यांदा एवढं जास्त मी अंतर जाणार आहे. बघू आता स्टॅमिना पुरतो की नाही. काय वाटतं तुम्हाला, मास्तर टिकेल की बसून जाईल? काय म्हणजे पंधरा वीस किलोमीटर सायकल चालवण्याचं मला हे आहे, मी चालवतो आठवड्यात दोन तीन दिवस. पण आता उद्या जरा लॉंग ड्राईव्हवर चाललोय, एका ग्रुपमध्ये सहभागी होतोय. चला म्हटलं फिटनेसकडे लक्ष द्यायचं जरा. कसं फिटनेस महत्वाचं आहे भाऊ. ये जॉब, ये लेक्चर, ये पैसा पाणी, ये कुछ नहीं, ये सब मोह माया आहे. तब्येत, तुमचं आरोग्य हे सगळ्यात महत्वाचं आहे, त्याच्यामुळे ते असलं पाहिजे. हा छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा, वेरूळ, पितळ पितळखोरा लेणे आहेत. नागपूरमधली पुल्लर, लातूरची खरोसा विचारली गेली, रत्नागिरीची पन्हाळा गाजी, गोंदियाची कचरागड, उस्मानाबाद धाराशिव लेणे लक्षात ठेवायचे आहेत. पुढे आपण जातोय. सर्वात प्राचीन लेणी मी तुम्हाला सांगितली कोणती आहे? पितळखोरा आहे. हम्म सर्वात प्राचीन. माथेरान घाट, बघा हा प्रश्न किती भारी होता. माथेरान हे जे थंड हवेचं ठिकाण आहे, हे हा प्रसिद्ध घाटमाथा कशाच्या जवळ आहे? आणि तुम्हाला तिथे फसवलं का त्यांनी? नेरूळ की नेरळ? बघा प्रश्न किती भारी विचारला, नेरूळ की नेरळ? उत्तर द्यायचंय. किती जणांना जमतंय? म्हणजे किती असं व्यवस्थित तुम्ही वाचताय की नाही वाचताय ते यांना बघायचं बस. नेरळ, माथेरान, शार्लोट लेक नावाचं सरोवर या ठिकाणी आहे. किती जण गेले माथेरानला?
सह्याद्री पर्वतरांगेमधलं एक आठशे मीटर उंचीवरचं एक ठिकाण आहे. रेल्वे जाते नेरळ माथेरान रेल्वे, त्यामुळे हा प्रश्न विचारला होता तिथलचा. आणि थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे इथलची रेल्वे आम्हाला माहीत असली पाहिजे. पर्यटकांसाठीची ही नॅरे नॅरोगेज रेल्वे आहे, लक्षात ठेवा. पुढे कोणत्या शहराचं ऐतिहासिक नाव हे मोमिनाबाद असं होतं आधीचं नाव. परळी वैजनाथ, पैठण, बीड, अंबेजोगाई हे शहरांची नावं बदलत गेलेली आहेत. जशा संस्कृती वाढत गेल्या, उदयास आल्या, अस्त पावल्या, हिंदू मुस्लिम तशा नावांमध्ये बदल होत गेले, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आंबेजोगाई हे एकोणीसशे बासष्ट मध्ये मोमिनाबादचं नवीन नाव झालेलं आहे, ते माहीत असलं पाहिजे. समुद्रातील पहिला पूल बांद्रे वरळी सी लिंक किती किलोमीटर आहे? आता यावर्षी आता नवीन एक काय सागरी सेतू खुला गेला माहिती आहे, त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. आता याच्यावर येईल असं मी म्हणत नाही. नेरळच ना, नेरळ प्रतीक्षाताई नेरळ सांगितलं ना मी, नेरूळवर हे झालं माझ्याकडून, नेरळ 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 रेल्वे स्थानक. बघा बांद्रा वरळी सी लिंक दोन हजार नऊ ला सुरुवात आहे, साडेपाच किमीचा आहे. राजीव गांधी सागरी सेतू आपण बघतोय, निवडणुकीच्या पूर्वी त्याचं उद्घाटन झालं होतं. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आहे. माहीमची खाडी ओलांडतोय, आठ लेन याला आहे. किलोमीटर तुम्हाला सांगितलंय पाच पॉईंट सहा. ओके. रेडी हे बंदर कशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे? रेडी, रेडी लक्षात ठेवायचं बरं, रेडीसाठी रेडी राहायचं आहे. किती जण उत्तर देत आहेत? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रेडी लोह खनिजाची निर्यात करतो, म्हणजे महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्यावरचं एकदम दक्षिण टोकाचं गाव म्हणजे रेडी येते सिंधुदुर्ग मधलं. पुस्तकाचं नाव पुस्तकाचं नाव वर्षाताई हे बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे. शेवटी मी बॅनर दाखवणार आहे, सुरुवातीला हे दाखवलंय. बघा तेरेखोल किल्ला आहे गोव्याचा, रेडी बंदर प्रसिद्ध आहे, बोटी थांबायची या ठिकाणी, आता ती वाहतूक बंद आहे. खनिज लोह खनिजाचं निर्यात या ठिकाणी होते आहे. उषा इस्पात नावाचा प्रचंड असा प्रकल्प या ठिकाणी आहे. मॅग्नीजच्या खाणी सुद्धा या ठिकाणी आहे आणि यशवंतगड नावाचा किल्ला सुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे फक्त लोह खनिज तेवढ्यावर आमचं जमणार नाही, आता जरा आम्हाला थोडासा अतिरिक्त माहिती काढावी लागेल. कोणत्या थंड हवेच्या ठिकाणी रेल्वेने पोहोचता येतं? तुम्हाला ते सांगितलं मी, नेरळ माथेरान नॅरोगेज रेल्वे, माथेरान नावाचं ते ठिकाण आहे जिथे रेल्वे बनवलेली आहे. आता पुढचं आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक. आता खरं म्हणजे तुम्हाला विचारताना जुने क्रमांक विचारले होते, आता इथून पुढे नवे विचारले जाऊ शकतात, हे मुद्दाम सांगतोय.
मुंबई आग्रा हा तर लय वेळा आला, याला आम्ही एन एच तीन असं म्हणतो, त्याचा तोच क्रमांक आहे. अकराशे एकसष्ट किमी, महाराष्ट्रामध्ये तीनशे एक्क्याण्णव. मुंबई पुणे बेंगळुरू जो एन एच फोर होता तो आता फोर एट झालाय, अठ्ठेचाळीस झाला तो. मुंबई पुणे बेंगळुरू बाराशे पस्तीस किमी लांबी, महाराष्ट्रात तीनशे एकाहत्तर. पुणे नाशिक एम एच पन्नास, पुणे नाशिक एन एच साठ असं त्याचं नवीन नाव झालंय. पुणे नाशिकचं एकशे ब्याण्णव किमी. ओके, हा पूर्ण महाराष्ट्रातील मुंबई कोकण गोवा तो एन एच सिक्स्टी सिक्स आपण बघितला, तो आलेला सुद्धा आहे तो सोळाशे किमी, इकडे चारशे ब्याऐंशी. ओके, आता जोड्या लावा म्हटलंय पुन्हा एकदा बघा, पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? सोपा प्रश्न तुमच्यासाठी, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. राजापूर, शिवापूर, मांढरदेव, हाजी मंगल. चला किती जण उत्तर देत आहेत, किती जणांची जोडी बरोबर येते बघू आपण. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. ओके, वसंती ताई म्हणतायत की सर मी कधी कमेंट करत नाही, लाईव्ह लेक्चर करणं मला शक्य होत नाही, पण तुमचंही एकही लेक्चर मी मिस करत नाही, रोजच्या रोज सगळे लेक्चर बघते, तुम्ही खूप ग्रेट आहात. चला धन्यवाद वसंतीताई, तुमच्यासारखे अनेक जण महाराष्ट्रातले खेड्यापाड्यातले हुशार अभ्यासू मित्र या ठिकाणी डेली हे सगळं बघतायत, तुम्हाला हे आवडतंय म्हणून मी किती थकलेलो असलो सध्या, खरं म्हणजे मला मी फुल असं फुल जोशामध्ये काम करतोय सध्या ऑफिसला. ओके, ऑफिसला खूप फुल काम करतोय, खूप थकतोय दिवसभर. म्हणजे मी सकाळी किती आठ वाजता जेवलो होतो आज, दिवसभर फक्त पाणी पित होतो, चहाही पिला नाही दिवसभरात. मी ते चहा पिणं आता थोडं सोडलंय, दिवसा जेवायचं नाही ठरवलं. संध्याकाळी किती साडेसात वाजता मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक खाल्ला आज, दिवसभर काही जेवणच नाही. काम फुल केलं पण, आणि काम प्रामाणिकपणे करायचं ठरवलं आता ऑफिसलाही ना प्रामाणिकपणे, ऑफिसच्या वेळेमध्ये ऑफिसचं काम एकदम प्रामाणिक करायचं, उरलेल्या वेळेमध्ये रिकामचोट उद्योग केल्यापेक्षा शिकवण्याचे उद्योग करायचे, अभ्यास करायचा. ओके, प्रीतू ताई म्हणतायत सर माझा ग्रामसेवकचा अठराला पेपर होता, आपल्या लेक्चरचा लय फायदा झाला, जर माझं सिलेक्शन झालं तर मी पहिलं तुम्हाला भेटायला येणार. वा वा प्रीती ताई धन्यवाद, नक्की तुमचं सिलेक्शन व्हावं आणि जेवढे जेवढे अभ्यासू विद्यार्थी ज्यांनी प्रामाणिक मेहनत घेतली त्यांचं सिलेक्शन व्हावं अशीच मी या ठिकाणी सगळ्यांना शुभेच्छा देतो. प्रामाणिक अभ्यास करणाऱ्यांचं सिलेक्शन व्हावं, झोपा काढणाऱ्यांचं नव्हे, एवढं सरळ माझं म्हणणं आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला जो प्रश्न विचारला होता पर्यटन स्थळांचा, एकोणीस नंबरचा प्रश्न होता. राजापूर कुठे हो? रत्नागिरीमध्ये आहे. राजापूर रत्नागिरीमध्ये आहे. शिवापूर हे पुण्यात आहे, शिवापूर पुण्यात आहे. मांढरदेव साताऱ्याचं हे ठिकाण आहे आणि हाजी मंगल दर्गा ठाण्यामध्ये आहे. थोडे हे म्हणजे धार्मिक पर्यटन स्थळे अशाला नाव देता येईल.
हो हो अश्विनी ताई म्हणतायत वटपौर्णिमेचा उपवास केला का? मी दररोजच उपवास करतो, म्हणजे दिवसभर, सकाळी एकदा जेवतो आणि रात्री जेवतो, दिवसा उपवास आहे आपला. चलो, वेगळ्या पद्धतीचा उपवास आहे, थोडंसं पोटाला आराम द्यायचा आहे, मध्ये काहीच खायचं नाही. हा हा चलो, कसं आहे ते, असं वाटलं नाही पाहिजे की माणूस सरकारी नोकरीला आहे, नाहीतर मग लांबून तुम्ही बघितले का त्याची डेरी वाढली की सरकारी नोकर दिसते. तसं सरकारी नोकरीला माणूस नाही वाटलं पाहिजे, असं वाटलं पाहिजे की बाहेर काहीतरी ॲथलेटिक्स आहे, काहीतरी खेळाडू आहे, तुमच्याबद्दल लोकांना असं वाटलं पाहिजे. ओके ओके प्रीतुताई म्हणतायत की स्मार्ट स्टडीमधले बरेचसे प्रश्न आले होते. चला नक्कीच. लोणावळा, पन्हाळा, चिखलदरा, महाबळेश्वर कोठे काय प्रसिद्ध आहे? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोठे काय प्रसिद्ध आहे? लोणावळ्याचं तुंगारली सरोवर आपण आत्ताच बघितलं याच लाईव्ह मध्ये वरती. पन्हाळ्याचं तो गाविलगडचा किल्ला पन्हाळ्याचा, चिखलदऱ्याचं तबक उद्या उद्यान, हा आणि नाही नाही पन्हाळ्याला हे तबक उद्यान कुठे पन्हाळ्याला आहे, माफी असेल इथे गोळ झाला, मी तेच म्हटलो पन्हाळ्याला मी जाऊन आलोय. लोणावळ्याचं मात्र हे तुंगारली सरोवर लक्षात ठेवा, लोणावळ्याचं तुंगारली सरोवर लक्षात ठेवायचंय. पन्हाळा जे आहे, पन्हाळ्याला या ठिकाणी तबक उद्यान आहे, पन्हाळ्याचं तबक उद्यान आहे. चिखलदऱ्याला काय माहिती? चिखलदरा आणि महाबळेश्वर, महाबळेश्वरला हा लिंगमळा धबधबा आहे महाबळेश्वरला, आणि चिखलदऱ्याला गाविलगडचा किल्ला आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर तुम्हाला देता येत आहेत. त्याच्यानंतर चिखलदऱ्याचं हे वनस्पती उद्यान, सेमाडोह तलाव, नसाल किल्ला हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, हे जे पुस्तक आहे आपण ज्याच्यातून प्रश्न बघतोय, बी पब्लिकेशनचं परवेज नदा सर आणि अजित कुमार लिखित हे पुस्तक आहे. खूप सारे प्रश्न आणि जबरदस्त स्पष्टीकरण याच्यामध्ये आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ऑनलाईन मटेरियल, ऑफलाईन मटेरियल, अभ्यास कट्टा ॲप आहे. आपण राज्यसेवा कंबाईन या सगळ्या बॅचेस या ॲपवर घेतोय. डेली लाईव्ह सेशन तुमचे या ठिकाणी मी याची घेतो आहे. आणि निश्चितपणे आतापासून जे विद्यार्थी तयारी करतील कंबाईनची, त्यांना परीक्षा पास होणं काही अवघड नाही. प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना काहीच अवघड नाही, नाहीतर मग मग काय, मग बसा रडत. चलो, आपल्याला रडायचं नाही, लढायचंय, सक्सेस व्हायचंय. थांबतो, धन्यवाद.